नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या विरोधात लातूरच्या निलंगा निलंगा न्यायालयाकडून अटक वारंट जारी करण्यात आले आहे. सोळा वर्षापूर्वीच्या प्रकरणात raj thackeray यांना निलंगा न्यायालयाचे अटक वारंट जारी केलं आहे. मनसे कार्यकर्त्यांकडून एस टी महामंडळाची बसची तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली होती. या प्रकरणी raj thackeray यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला होता. raj thackeray यांना वीस सप्टेंबर रो रोजी निलंगा न्यायालयात हजर राहावे लागणार आहे. raj thackeray यांना निलंगा येथील दुसरे प्रथम वर्ग न्यायाधीश न्यायदंडाधिकारी यांनी शुक्रवारी आजमीनापत्र अटक वारंट जारी केले आहे. यामुळे raj thackeray यांना निलंगा न्यायालयात हजर राहावे लागणार आहे. यापूर्वी काही विधा वर्षापूर्वी ते याच प्रकरणी निलंगा न्यायालयात हजर झाले होते. दोन हजार आठ मध्ये उदगीर मोडवर्ती महामंडळाच्या बसगाडीची जाळपोळ निलंगा येथील मनसे कार्यकर्त्यांनी केली होती. या प्रकरणी निलंगा पोलीस ठाण्यात आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये raj thackeray यांचा समावेश होता. यापूर्वी निलंगा न्यायालयाने जामीन रद्द केल्याने त्यांना निलंगा येथील न्यायालयात हजर करावे राहावे लागले होते. वकिलांनी raj thackeray यांना प्रत्येक तारखेला निलंगा न्यायालयात येणे शक्य नसल्याने हे प्रकरण वर्ग करण्याची विनंती केली होती. त्यावेळी त्यांना राजीनामाही दिला होता. मात्र तारखेला हजर राहत नसल्यामुळे न्यायालयाने पुन्हा एकदा मनसे अध्यक्ष raj thackeray यांना अटक वॉरंट जारी केले आहे. या प्रकरणात चार जणांना रीतसर वकीलमार्फत जामीन मिळाला आहे. मात्र raj thackeray आणि मनसेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख अभय भोसुळे भोसुळके हजर राहत नसल्यामुळे त्यांना पुन्हा अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केले आहे. पोलिसांना त्यांना निलंगा न्यायालयात हजर करावे लागणार आहे. येथील न्यायालयाने raj thackeray आणि अभय सोळुंके यांना हजर करा असे आदेश पोलिसांना दिले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सहा वर्षानंतर raj thackeray यांना निलंगा न्यायालयात हजर राहावेच लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.